मुलीवरून मुलांमध्ये भांडणं झाल्याचे तुम्ही वाचले किंवा पाहिलेही असेल. मात्र या जिवंत मुलीच्या हत्येच्या आरोपात दोन वेगवेगळ्या मुली शिक्षा भोगत असल्याचा प्रकार समोर आला आहे. विशेष म्हणजे मुलीच्या नावावर पुण्यात दुसऱ्या महिलेच्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही झाले. मध्य प्रदेशातील इंदूर येथून ही अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. ही घटना वाचल्यावर, ऐकल्यावर तुम्हालाही खूप आश्चर्य होईल. तर काय आहे ही संपूर्ण घटना आपण जाणून घेऊ. 25 जुलै 2022 रोजी गौतमपुरा जंगलात अर्धवट जळालेला मृतदेह पाहून पोलिसांनी मानपुरा येथून बेपत्ता मुलीच्या वडिलांना बोलावले आणि मृतदेहाची ओळख पटवली. यावेळी वडिलांनी हा मृतदेह आपल्या मुलीचाच असल्याचे सांगितले. यानंतर पोलिसांनी सर्व कारवाई केली आणि त्यानंतर त्या मृतदेहावर अंत्यसंस्कारही करण्यात आले. तसेच या प्रकरणी खुनाचा गुन्हाही दाखल करण्यात आला आणि एका तरुणाची तुरुंगात रवानगी देखील झाली होती.